एकदम ताकदीने दे सोनू, लय खतरनाक होणार आहे. अरे बघितल्यावर कळतं रे तुझा किती जीव आहे माझा.
महाराज तुम्ही लय गडबड चालली, काय विषय?
टाइम निघून चाललाय, वेळ निघून चालला, लाईट निघून चाललाय, मग अंधार पडल्यावर ते करणार काय?
नंतर हे झाल्या लगेच का?
शेवटला लक्षात ठेवा त्याच्यामध्ये. थांबा, अँड ऍक्शन.
नानाला झूम करू का जरा?
विजय ते मगाशी डायलॉग मारलेला ड्रायव्हर बरोबर होतो. घे.
शेवटला घेतो मग.
कुठलं?
शेवटचं काय काळजी करू नका, त्याच्या आधी घेतो.
हा हा, बरोबर, त्याच्या अगोदर.
बरं वाटत.
चलो रेडी. माईक लावले का?
मला मध्ये घेऊ नका.
ए थांब ना, त्याचे डायलॉग.
तू बी मध्ये घेऊ नको, तिचे घेऊ दे ना, थांब ना डायलॉग.
म्हटलं पण होतं ना तुझ्या मनात केलं.
हे बघा आमचे आर्टिस्ट.
पहिल्यापासून घे रे, एक असं सोडू नको, घे.
सोलापूरची कंपनी.
तुझी आई आलती माझ्याकडे, नाही तसलं काय काय बोल.
काय लावलं असं? तुला आधीच सांगितलं होतं, पण तुला माझं खोटंच वाटलं आणि तू पण बोलला होता तुला काय करायचं कर, मग मी केलं. मला मध्ये घेऊ नका असं पण म्हटलं होते, मग काय घेतलं मध्ये? प्रेम आहे माझं तुझ्यावर, नवऱ्याला सोडून तुझ्याकडे आली आहे. असलं प्रेम नसते, कुणासाठी तर कुणाला सोडायचं. आणि तुझं प्रेम, तुझं लग्न झालं, तुझं प्रेम तुझ्या नवऱ्यावर पाहिजे, माझ्यावर नाही.
लग्न झाल्यावर प्रेम नवऱ्यावरच असायला पाहिजे असा काही नियम आहे का?
लग्न झालं एवढीच चुकी आहे ना माझी, मग पुढं
काय नाव आहे तिचं स्क्रिप्ट मध्ये?
सारिका.
सारिकाचे हजबंड आहेत. दोन शब्द.
नमस्कार नमस्कार.
हा, आणि हे काय करतात माहिती आहे का, आमचे प्रोड्युसर मॅडम आणि काय म्हणते त्यांची बायको उभे असताना गाडी त्यांच्या अंगावर घालतात. या दोन शब्द यांच्यासाठी तुम्ही कमेंट करा.
ती घरी येणार नाही म्हणून बदला घेत आहे.
अच्छा, असा विषय.
प्लॅनिंग चालू आहे.
ठीक आहे, ओके. आता दुसऱ्या वेळेस करू नका, नाही तर बायको कायमची.
त्यांचे मित्र.
हा, हे त्यांचे मित्र आहेत, हे पण त्यांना सपोर्ट करतात
गाडी अंगावर घालण्यासाठी.
हो.
त्यांचे मित्र, हे त्यांचे, हे पण आमचे मित्र
आणि हा आमचा
यांनी कालपासून खूप सहकार्य केलेलं आहे. नाव काय बाळा तुझं?
नाव काय भाऊ? जगदीश लोखंडे. ओके, कडक माणूस आहे हा. ठीक आहे, इथेच आम्ही
खूप सहकार्य केलेले आहेत, सर्वांना पाणी पुरवण्याचं काम यांनी केलेलं आहे.
पाणी पुरवठा.
हा, पाणी पुरवठा संघटनेचा आपण अध्यक्ष करणार आहे आता.
चला.
गाडीवर बसून नाही उतरून.
येईल भाऊ.
हो का?
पुढचं.
नंतर हे झाल्या लगेच का? जा तिकडं.
शेवट लक्षात ठेवा आता ह्याच्यामध्ये. आता वाईट शॉटमध्ये जेवढं जमल तेवढं घ्या. जिथं थांबला ना, जिथं थांबचाल ते द्या सोडून. मग शेवटचं घ्यायची ते नाही का, ते काय मी नाही जाणार काय इकडे.
नाही, नको, घाम आहे त्याला, नको देऊ, घाम आहे.
मी का कोणाचं
हा हा, जेवढं जेवढं येतं तेवढं घेतो आणि शेवट मग. हा हा, तेच तेच.
हे घेतो जातो मग मी माझ्या जीवा.
मी डायरेक्ट हेच घेऊ का मग?
अरे पोरे, शॉट सगळे लागणार आहे. हे कशासाठी माहिती?
ते नाही, त्याच्या खाली अजून एक आहे.
हा, मग तिथं थांबले तर थांब, काय विषय नाही.
डायरेक्ट एंड घ्या.
तू बोलला तरी माझ्या फायद्यात नाही.
तुझा ठेका वेगळा. तू कुठं माझ्या फायद्यात? तुझा ठेका काहीतरी वेगळाच आहे. तू किती नाही म्हणला तरी तुझं माझ्यावर असलेलं प्रेम कळणार नाही का?
कळणार नाही असं
तुझ्याकडे बघितल्यावरच कळतं रे तुझ्या माझ्या किती जीव आहे.
किती नाही म्हणलास तरी
तुझ्याकडे बघितल्यावर
चला तिकडे, ए, चला. रवी.
दाखवत नाही मी दाखवतो एवढंच काय. होच.
हे डायलॉग.
अरे पोरा, इकडे या रे जरा.
ए, इकडे या बा.
प्यार चाहिए, प्यार नहीं रे. त्याला बोलते असं समज.
आईश.
एकदम ताकदीने दे सोड, लय खतरनाक मला.
हा, काय धोका म्हणजे?
ए, चला हे घ्या.
नवरा आम्ही नावापुरतच वापरतो, त्यात काय विषय.
हा, बाप टाकून गेल्यापासून पोरे.
चला.
हा घे, कळलं का? हे तुला बोलतो.
हा, इथं शब्दात अडकते.
मी म्हटलं तुला.
तू नाही म्हणत नाही ना, म्हणजे तुझं माझ्या वाचलेलं प्रेम करणार नाही.
तुला काय वाटतं? तू नाही म्हणत राहिला म्हणल्यावर तुझं माझ्यावर असलेलं प्रेम कळत नाही का?
हा, आधी ह्या शब्दाला डाऊन होते. तुला काय वाटतं? तू नाही म्हणत राहिलं म्हणून तुझं माझ्या वाचलेलं प्रेम करणार नाही का? अरे बघितल्यावरच कळतं रे, अरे बघितल्यावरच कळतं रे तुझा किती जीव आहे माझा.
हातावर कर ना,
अरे तिने केलं ना, मास्टर केलं.
चला, नाही जमलं ते तर मग फक्त हाच तरी दे मला. हा? नाही जमलं वरचा तर हाच दे. अरे तुझ्याकडे बघितल्यावरच कळतं रे किती जीव आहे माझा.
तुला काय वाटतं, तू नाही म्हणत राहिल्यावर ते
तुझं माझ्या वाचलं.
ती शब्द त्याच याच्यात अडकली.
तुझं माझ्या वाचलं कळणार नाही म्हणजे?
तुला काय वाटतं, तू म्हण तुला काय वाटतं, तू नाही म्हणत राहिल्यावर तुझं माझ्यावर असलेलं प्रेम कळणार नाही का?
नाही म्हणत राहिलं.
दिसणार नाही.
तुझ्याकडे बघ, कळणार नाही का माझ्या मगाशी? कळणार नाही. अरे तुझ्याकडे बघितल्यावरच कळतं तुझा किती जीव आहे.
तुला काय वाटतं, तू नाही म्हणल्यावर तुझं माझ्यावर असलेलं प्रेम मला कळणार नाही का? अरे तुझ्याकडे बघूनच वाटतं तुझं माझ्यावर किती जीव आहे.
येस, ये डायलॉग चाहिए बस.
पाहिजे.
अरे द्या ना त्याला.
पिऊन घे ना तू. नाही नाही ते
विजय सर, दो बूंद ऍक्टिंग के.
घे, घे, घे. बस. अरे पी रे हिरो.
थांबा, अजून स्टार्ट नाही झालं त्यांचं. खाली उतरा सगळे. ए बाळा सरक, ए अरे सरक ना, काय लेकराचं काम आहे मध्ये. घालून ती कसं काय जाईन हो मी तेच म्हणतोय राव, एवढी भारी साडी घालून कसं काय अरे काय राव स्क्रिप्ट, ती एवढी भारी साडी घालून जाईन का शेतात?
हे पहिल्यांदा तुम्हाला कळलं पाहिजे. अरे ते आता एक दोन दिवस झाले यायला लागले.
कमरेला, ए कमरेला साडी बस.
अरे विषय काय झालंय? साडीवरचा ब्लाऊज राहिलाय तुझ्या घरी.
मग मी तेव्हा सांगत होते यांना चांगली साडी लागत होती तशी.
हाँ, आप क्या करेंगे यार?
कुछ नहीं करेंगे, टाइम देखो क्या हुआ है.
नाही मला बोलला असं घे, चल बस बस.
विषय नाही रे.
तुमच्या भावना जरा व्यक्त करा.
नंतर करते, थांबा.
आता गेलं तर जायचंय, आता कामाला जायचंय म्हणून म्हणलं.
कामाला जायचंय जरा काही नंतर बोलते तुम्हाला. कामावरून आल्यावर बोलते.
5 मिनिटाचा वेळ आहे.
किशोरची.
घालून तुम्ही कसं काय शेतात चालले?
अहो, आमचा विषय जरा वेगळा आहे.
तुम्ही रॉयल शेतकरी नाही वाटत आम्हाला.
आमच्या नवऱ्याला आवडत नाही जुन्या साड्या घालून.
कोमल कोमल हा एक भ्रम माहिती.
स्वप्न आहे ते त्यांचं.
बस ए, बस ग, ए, बस. जा मागं, गाडी घेऊन तसं रिटर्न जा रे तू थोडं.
तुमचे एक्सप्रेशन सांगा जरा, काय तुमच्या मागे गडबड चालली आहे?
काय विषय नाही, ते शेतात जायचं नाही राव.
खुरपा हातात काय नाही.
काही शेतात जायचंच नाही.
हा का?
असू द्या.
गाडीत बसलेली ना?
हा, गाडीत बसलेली, फक्त उतरती बाया जाते निघून.
महाराज.
नंतरचा विषय.
महाराज, तुम्ही लय गडबड चालली, काय विषय?
टाइम निघून चाललाय, वेळ निघून चाललाय, लाईट निघून चाललाय, मग अंधार पडल्यावर ते करणार काय?
आज तुम्ही कोपऱ्याला बसा, तिला मध्ये बस.
कोणत्या शेतात जाणार आहे आता? कोणत्या शेतात चालले? कोणत्या शेतात चालले?
आता नवीन.
काय चाललंय काय कळलं?
कोणत्या शेतात घेऊन चालले आता?
आता इकडे
एवढे भारी भारी.
छानच होणार.
हा, मग तुला पण यायचंय? हा सीन करून कसं वाटलं?
त्याला विचार, त्याला विचार दर्जा.
विजय सर, हा सीन करून कसं वाटलं तुम्हाला? पण बाजूला हा सीन करून कसं वाटलं? आता कसं वाटतंय सीन झाल्यावर?